रामकृष्ण हरी. मी राजाराम महाराज माने, श्री गुरुमाऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या ठिकाणी आपले लहान मुलांची तिसरी ते 12वीपर्यंत या मुलांची आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आपण सुरू केलेली आहे. या संस्थेमध्ये बरीचशीच मुलं गोरगरिबांची आहेत की ज्यांना शाळा शिकणे, त्यांचा खर्च करणे फार अवघड आहे आणि त्यासाठी ती मुलं घरी होती. मग ती गरिबांची मुलं आपण आपल्या संस्थेत ठेवून त्यांना शालेय शिक्षण आणि आध्यात्मिक वारकरी शिक्षण हे दोन्ही या ठिकाणी आपण देणे चालू केलेलं आहे. आता हे चालू केलेलं असताना एवढ्या मुलांचं संगोपन करणं आपल्या भजना कीर्तनातून फार अवघड पडत आहे. म्हणून आपल्या आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यामध्ये आपले तरुण कार्यकर्ते असणारे गणेश शिरसट शिरसटवाडी यांच्या संकल्पनेतून आपण एक योजना राबवली. ती योजना म्हणजे अशी की या मुलांपैकी एका एका मुलाला काही संस्थेमार्फत, काही प्रतिष्ठित श्रीमंत लोकांच्या मार्फत त्यांचा संपूर्ण खर्च घ्यायचा आणि त्यांना पालकत्व द्यायचं असं नियोजन ठरलं गेलं. आणि याचा संपूर्ण पुढाकार गणेश शिरसाट, पंडित शिरसाट यांनी पुढाकार करून पहिली मुलाची योजना राबवली. ती म्हणजे अशी की आपल्या संस्थेचा कुमार आदित्य महाराज, चाळीसगाव, इयत्ता तिसरी, या बाळाचं पालकत्व Lions Club of Islampur group, Lions Club of Islampur group या ग्रुपचे काही पदाधिकारी, त्यांची नावं अशी आहेत: माननीय श्री बाबासाहेब पवार, माननीय श्री शिवाजी गोंदी, माननीय श्री ज्योतिराम शिंदे, माननीय श्री जगदीश पाटील, माननीय श्री शिवाजी शिर्के, माननीय श्री सुभाष पाटील, माननीय श्री सचिन शिरसट, माननीय श्री रणजित फसाले, माननीय श्री शशिकांत कांबळे, माननीय श्री उदय पाटील, माननीय श्री सुशांत चव्हाण आणि माननीय श्री सुखदेव मोरे अशा या लायन्स क्लब ऑफ इस्लामपूर ग्रुपच्या या पदाधिकारी मंडळीने आपल्या या आदित्यचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल या लायन्स क्लब ऑफ इस्लामपूर ग्रुपचे आमच्या श्री गुरुमाऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या संस्थेमार्फत त्यांचं मनापासून खूप खूप आभार. यांची संस्था उंच भरारी घेवो, असाच अनेक संस्थांचा आमच्या संस्थेला हातभार लाभो, एवढेच माऊलींच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. अनेक या संकल्पनेतून अनेक कुणाला, कुठल्या संस्थेला, कुठल्या पदाधिकारी भाविकांना जर असं पालकत्व घ्यायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा. श्रीमंताला कुणी बी संगोपन करेल, गरिबांना संगोपन होणं गरजेचं आहे. जेवल्याला कुणी जेवाय वाढतं, परंतु उपाशी माणसाला जेवाय देणं त्याच्यासारखं दुसरं पुण्य नाही. या आमच्या कार्याला सर्वांनी हातभार लावा आणि या संस्थेचं नाव अगदी महाराष्ट्रभर उज्ज्वल होवो. माऊलीच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपेनं. येवले स्वरूप लावेले द्वारे, त्याचा वेलो गेला गगनावरे, या न्यायानं या संस्थेचं नाव महाराष्ट्रभर उज्ज्वल होवो. आमच्याकडून मृदुंगमणी, कीर्तनकार, आध्यात्मिक पिढी तयार हो, एवढेच माऊलीच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी.